आपण पाहतो या ठिकाणी केजचे तहसीलदार राकेशजी गिड्डे साहेब आणि अ, केजचे नागरिक या ठिकाणी या शाळेची अ, पाहणी करतायत. जिल्हा परिषद माध्यमिक शाळेची जागा जी आहे ती या ठिकाणी स- सर्वजण मिळून या ठिकाणी पाहणी करताना दिसत आहेत.
उभा करायचं, बाकी सगळं ते काय तो त्यांचा अधिकार झाला, त्यांना कोणीकडे कोण करायचं. फक्त आपली जी भिंत आहे, आपली भिंत आपल्याला पुरेशी सुरक्षितता होईल एवढी की आपण हाईटनं उभा करायची. आणि जर कोणी पाडलं तर गुन्हा दाखल करून टाकायचं. फक्त कसं आहे, मुलं मुलं आपली जर कोणी खेळायला लागली आतमध्ये तर मग काय अडचण नाही. पण आपली आतच जर मुलं नसली बरोबर तर मग ते परत नंतर आपलं दुर्लक्ष व्हायला लागले की मग सगळेजण येणार असं होणार.
तेच झालं इथं त्या बाबतीमध्ये.
ऑप्शन्स खूप आहेत ना सध्या शिक्षणात.
या इथे इथं मध्ये. दरवाजे हे नसते आहे प्रकार पण साहेब खूप.
अ, शाळेची झालेली पडझड सगळे नागरिक आणि केजचे तहसीलदार राकेशजी गिड्डे साहेब हे या ठिकाणी पाहत आहेत. हां, लय त्याच्यावर भर नाही द्यायचा.
इथं अ आणि इकडं.
तेच की तेच की म्हणले की तुम्हाला आमच्या शाळेचं देखील ना इन्फ्रास्ट्रक्चर दाखवतो. अगोदरचं पण ते आपल्याला दिसतंय.
त्यांचं मार्गदर्शन आपल्याला खूप मोलाचं ठरवलं.
हो. आता ही अगोदर आमची एवढीच शाळा होती. ओके. एका साईडला एवढी शाळा होती.
मलखंब था ये अपना डबल बार डबल बार मलखंब बाहेर डबल बार होता इथं. पुन्हा तिथं वेळ होतो काय दिवस.
पूर्ण बिल्डिंग आता ही दोन मजली आणि एका साईडला एक तीन मजली बिल्डिंग. तिथे सगळं माजी विद्यार्थ्यांनी हे केलं पहिल्यांदा. ज्यांना कोणाला काय करायचं असतं ना की नाही करायचं. मग कोण कलर दिला तरी देखील चालतंय, कोण आम्हाला दोन पोती सिमेंट दिलं तरी चालतं, उर्वरित मी घालतो म्हणले ते. मग असं करत करत साडेसहा कोटी रुपये माझ्या विद्यार्थ्यांनी केले. त्यात पण कसं गावात आमच्याकडे तीन पॅनेल, एका पॅनेल प्रमुखानं जसे पत्रे दिले, दुसरा म्हटला मी सगळी सळी मी देणार, तिसरा लगेच म्हटलं कंपाऊंड माझ्याकडे. असं प्रत्येक नाही नाही पॉझिटिव्ह कॉम्पिटिशन आहे ना, मग प्रत्येक म्हणायला आणि मोकळा आहे की मी काहीतरी केलेलं आहे. असं त्या पद्धतीनं की नाही होत गेलं.
हा राजकारण विरहित नाही. आता ती शाळा सगळ्यांचीच होती. मग साडेसहा कोटीमध्ये पूर्ण कंपाऊंड सहित आम्ही एल टाईप केली, बिल्डिंग कंप्लीट केली.
गडबड चालू आहे थोडी आज. आहे थोडी काम चालू आहे. हां
त्याच्यावरती लोकांनी सोलर,
हां, नाही दुसरं पण काम
पॅनल बसवलं.
माजी विद्यार्थ्यांनी सोलर बसवून दिलाय. आणि म्हणजे संडास बाथरूम प्राचार्यांचं जसं टेबल आहे ना तसं संडास बाथरूम आहे मुलींचं स्वच्छ.
करतो, होतंय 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 होतंय.
फक्त हे सगळं माजी विद्यार्थ्यांना, कारण ह्या जमिनीविषयी, या इमारतीविषयी आपल्याला जीव जास्त,
नाही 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 करतो.
आपल्याला प्रेम आहे, आपल्याला जीव आहे.
बाकी लोक येतील होय चांगलं करायला हे करतील, पण आपल्याला एक एक पाऊल पुढे टाकावं लागणार ह्या पद्धतीनं आहे. तरी आहे. आता उद्याचं तुम्ही आता केच केच तुम्हाला सांगतो, आता सध्याचं आपण बघतोय ना, पाच वर्षात साधारणतः पन्नास टक्के वाढ व्हायला लागली आहे, त्यापेक्षा की पन्नास टक्के की नाही हे होत राहिले.
मोठी जागा आहे सर. हो हो. Yes yes
आजूबाजूच्या सगळ्या गावातले लोक आता की नाही शहराच्या ठिकाणी यायला लागले.
yes.
म्हणजे तुम्ही देखील जर बघितलं आता दोन हजार वीस आणि पंचवीस खूप वाढ व्हायला लागलेली आहे.
हो, पॉप्युलेशन मध्ये तर क्लिअरच होऊन जाईल आता.
आणि लोकांना चांगल्या सोयीसुविधा मिळाल्या तर लोक शंभर टक्के की नाही या ठिकाणी येतात. फक्त सोयीसुविधा की नाही मात्र तयार करायला लागतात. अगदी पाण्याचं वगैरे काय देखील जे काय असेल ते एकदम की सर्वोत्तम जर चालू झालं,
बाकीच्या ज्या पायाभूत गरजा आहेत.
कारण आम्ही सगळे जिल्हा परिषद मधलेच आहे आता काय नाही नाही आहे ना
याचा मेसेज खूप मोठा आहे सर, हा मेसेज खूप मोठा आहे.
नाही काय होतं, आपला आपणच जपायला पाहिजे, एवढं फक्त की महत्वाचं आहे.
Yes yes, हे महत्वाचं.
ठीक आहे, चालतंय.
Thank you sir, thank you, thank.
बरं, ज्यांची सासूरवाडी ते पण काय बोलून झालं. पुढची बाजू जी आहे ना ती चांगल्या कंडिशन.